सोलापूरकरांना खुशखबर सोलापूर जिल्ह्यात गेल्या काही दिवसांपासून पावसाची संततधार सुरू आहे दरम्यान काल पुणे जिल्ह्यात पावसाने धुमाकूळ घातला यामुळे जनजीवन विस्कळीत झाले असे असले तरी खडकवासला धरणातील पाण्याचा फायदा उजनी धरणाला होताना दिसून येत आहे भीमा नदीवरील उजनी धरणातील साठ्यात मोठी वाढ झाली असून आज सकाळी दहा वाजता धरण वजा पाणी पातळीमधून प्लस मध्ये आले आहे सध्या प्लस झिरो पॉईंट थर्टीन टक्के पाणी पातळी आहे सोलापूर जिल्ह्यातील शेती उद्योग क्षेत्रासाठी तसेच नागरिकांसाठी ही आनंद वार्ता आहे यावर्षी उजनी धरण शंभर टक्के भरेल असा विश्वास वाढला आहे तेवीस जुलैपर्यंत उजनी धरणातील विसर्ग आठ हजार क्युसेक्स किंवा त्यापेक्षा कमी होता त्यामुळे उजनी धरण एकतीस जुलैपर्यंत वजा पातळीमधून प्लस पातळीमध्ये येईल असे वाटत होते मात्र गेल्या तीन दिवसांपासून पुण्यातील धरण क्षेत्रात भरपूर पाऊस पडल्याने कळमोडी खडकवासला ही धरणे शंभर टक्के भरली त्यामुळे या धरणातून मोठ्या प्रमाणावर विसर्ग सुरू झाला काल रात्रीपर्यंत हा विसर्ग एक लाख पन्नास हजार क्युसेक्सपेक्षा अधिक वाढला त्यामुळे धरण गतवर्षीच्या तुलनेत पाच दिवस आधीच वजा पातळीतून अधिक पातळीत आले आहे पावसाचा जोर असाच राहिल्यास एक ऑगस्ट पर्यंत उजनी धरणातील पाणी पातळी अधिक तीस टक्के पर्यंत असे अपेक्षित आहे सोलापूर म्हणजे श्री सिद्धरामेश्वरांच्या पदस्पर्शाने पावन झालेली नगरी या नगरीत श्री सिद्धेश्वर देवस्थान संचलित विविध संस्था आहेत ज्यांच्या माध्यमातून शैक्षणिक सामाजिक आणि वैद्यकीय अशा विविध क्षेत्रात निस्वार्थी भावनेतून कार्य केले जाते यापैकी एक म्हणजे श्री सिद्धेश्वर वुमेन्स कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग सोलापूर श्री सिद्धेश्वर वुमेन्स पॉलिटेक्निक कॉलेज च्या यशानंतर उचललेलं आणखी एक महत्वाचं पाऊल फक्त मुलींसाठी इंजिनिअरिंग डिग्री चे शिक्षण देणारे हे सोलापूर जिल्ह्यातील पहिले पुणे विभागात दुसरे तर महाराष्ट्रातील पाचवे महाविद्यालय आहे हे महाविद्यालय राज्य शासन स्थापित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर टेक्नॉलॉजिकल युनिव्हर्सिटी लोणेरे रायगड यांच्याशी संलग्नित आहे आजकालच्या स्पर्धात्मक जीवनात आपल्याही मुलींनी उच्च शिक्षित व्हावं आणि शिक्षणासाठी सुरक्षित असं वातावरण असलेलं हे महाविद्यालय अशी याची ओळख असेल कारण इथलं वातावरण संपूर्णत सुरक्षित असून येथील विद्यार्थिनी अतिशय स्वच्छंदी वातावरणात शिक्षण घेत आहेत सदर कॉलेजमध्ये मुलींच्या सुरक्षिततेसाठी सी सी टी व्ही कॅमेरे बसवण्यात आलेले आहेत तसेच सुरक्षा रक्षकही आहेत आणि बाहेरून येणाऱ्या प्रत्येकाची इथं नोंद घेतली जाते त्यामुळे आम्हाला आमच्या मुलींची सुरक्षिततेबाबत कसलीही चिंता वाटत नाही हे कॉलेज म्हणजे आमच्या मुलीसाठी दुसरे घरच आहे घरातल्यासारखी काळजी घेतली जाते प्रसन्न क्लासरूम अत्याधुनिक शिक्षण पद्धती तज्ञ प्राध्यापक वृंद यांच्यामुळे येथील वातावरण शिक्षणाभिमुख आहे याशिवाय सर्व विद्यार्थिनीवर वैयक्तिक लक्ष अभ्यासातील अडचणी दूर करण्यासाठी शिक्षक नेहमीच तत्पर असतात विदाउट एशन अभ्यासक्रमा बरोबरच करिक्युलर आणि एक्स्ट्रा करिक्युलर ऍक्टिव्हिटीज चे आयोजन बीन अ गर्ल्स कॉलेज वी एक्सप्रेस थॉट्स फिलिंग विद्यार्थिनी तणाव रहित आणि चिंतामुक्त राहाव्यात यासाठी इथे स्वतंत्र असा तास असतो यामध्ये आरोग्य विषयक चांगल्या सवयी आणि तणावमुक्त जीवन जगण्यासाठी मार्गदर्शन केले जाते कॉलेजमधील स्टुडंट्सचे मानसिक आणि भावनिक स्थैर्य निर्माण होण्यासाठी आणि ताणतणाव कमी होऊन त्यांचे अभ्यासामध्ये प्रगती होण्यासाठी प्रत्येकाचे सायकोलॉजिकल काउन्सिलिंग येथे केले जाते After psychological counseling by Gandhi ma'am, we feel very relaxed and mentally strong. ये थे विकसित केलेल्या ETLP म्हणजे इंजिनिअरिंग टीचिंग लर्निंग पेडागॉगी या प्रणालीमध्ये विद्यार्थ्यांच्या लर्निंगवर भर देण्यात आला आहे आर टीचर्स यूज वेरियस टेक्निक्स टू कन्फर्म आर महाविद्यालयाच्या पहिल्याच वर्षापासून प्लेसमेंटसाठी लागणारे सेमिस्टर वाईज मॉड्यूल्स तयार केलेले आहेत त्यामुळे विद्यार्थी प्लेसमेंटसाठी पूर्ण तयार होतील अ मेन फोकस इज टू ब्रीज द गॅप बिटवीन स्टुडंट स्किल्स सेट अँड कंपनीज रिक्वायरमेंट अँड टू डेव्हलप अव्हर स्टुडंट ॲज इंडस्ट्रीज रेडी इंजिनिअर्स स्पोर्ट्स आरमुळे मुलींचा उत्साह आणि कार्यशीलता वाढते याशिवाय इथे मुलींना सर्व सुविधांनी युक्त अशा हॉस्टेलची सुविधाही देण्यात येते तेव्हा अशा सर्व सुविधांनी युक्त श्री सिद्धेश्वर वुमेन्स कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग सोलापूर या महाविद्यालयाला प्रत्यक्षात भेट देऊन पहा आणि मगच आपला प्रवेश निश्चित करा श्री सिद्धेश्वर वुमेन्स कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग रूपा भवानी रोड भवानीपेठ सोलापूर